साहेब यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
शतकाच्या यज्ञातून उमली एक केशरी ज्वाला, 10 दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला.
जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायचे. कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होत आहे.
हिंदुस्थानच्या इतिहासात दोनच छत्रपती होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
प्रतिमेचं पूजन होत आहे.
अशा या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. एक झाले आणि होतील राजे असंख्य जगती, शिवबा सम होईल या धरणीवरती, या धरणीवरती. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची. म्हणून मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. अंधार दूर करण्या पेटवूया चला ज्योती, ज्योतीच्या प्रकाशात होतील दूर काळोखाच्या राती, दूर काळोखाच्या राती. ज्योत पेटवू ज्ञानाची, ज्योत ही अभिमानाची, ज्योत तेवते अंधारात वाट दाखवते जगण्याची. म्हणून मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे.
सर्व शिक्षक स्टाफ पटवर्धन कुरोली केंद्राच्या आपण समोर यायचं आहे.
कोणाला आणि प्रकाश दिसतात, दिव्यामध्ये जळती छोटीशी वात, तरी आहे त्याला मोलाचे स्थान, हे आपल्या साधे ज्ञान.
ज्यांच्या कष्टातून हा कार्यक्रम सादर होत आहे, पटवर्धन कुरोलीचे सर्व शिक्षक स्टाफ उद्घाटनासाठी समोर यायचे.
म्हणून दीप प्रज्वलनाने मान्यवरांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे.
Hello Sawant sir, Pawar sir, Kasturi, आपण स्टेजकडे यायचंय 2 मिनिटांमध्ये. कार्यक्रम उद्घाटन होत आहे. आपल्या कष्टातून हा बहारदार असा कार्यक्रम संपन्न होतोय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माननीय संचालक माननीय श्री धैर्यशील तात्या नाईक नवरे यांचं आगमन होत आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आहे.
आपण स्टेजकडे यायचंय. कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होतंय. धैर्यशील तात्यांना विनंती आहे, आपण स्टेजकडे उपस्थित राहायचंय.
कष्टाविना फळ नाही, निरोगी आरोग्याविना बळ नाही, चंद्राशिवाय चांदणीला स्थळ नाही, दीप प्रज्वलनाशिवाय कार्यक्रमाला बळ नाही. म्हणून या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. मान्यवरांचे खूप खूप आभार.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण थोडंसं पाठीमागे सरून घ्यायचे, स्टेजकडे पाठीमागे सरकून घ्यायचे सर्वांनी.
काही क्षणामध्येच या ठिकाणी स्नेह संमेलन त्यातील नृत्याविष्कार आपल्या समोर सादर होत आहे. मान्यवरांचे खूप खूप आभार. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, छोटासा का होईना पण ती अंधार दूर करते. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन संपन्न झालेलं आहे. सर्व अभ्यागतांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठाचं पूजन करायचं आहे. सर्व अभ्यागतांना नम्र विनंती आहे की आपण व्यासपीठाचं पूजन करायचं आहे.
आलेल्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं पुन्हा एकदा मी शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. सर्वांना विनंती आहे की आपण व्यासपीठाचं पूजन करायचं आहे. व्यासपीठाचं पूजन झाल्यानंतर पायऱ्या समोर जायचं सर, बोंगे सर.